शिक्षकेतर मंडळीचं मी मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून इथे आलात आणि आईच्या सेवानिवृत्ती सोहळ्यासाठी तुमची उपस्थिती तुम्ही तुमची लाभली, त्यात त्यासाठी मी तुमच्या मनापासून आभार मानतो. खरं तर मला व्यासपीठावर बोलण्याचा तसा काही फारसा अनुभव नाही आहे, पण मी थोडक्यात आईविषयी बोलण्याचा प्रयत्न करेन, कारण काही मी पॉईंट्स पण नोट डाऊन केले आहेत, कारण म्हणजे मी थोडक्यातच बोलेन. काय की माझं बालवाडी ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे मराठी माध्यम शाळेतून झालं आणि त्यानंतर मी ट्वेल्थ सायन्स केलं आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगची डिग्री वगैरे या सगळ्या गोष्टी काही घडल्या. पण माझं बालवाडी ते सातवीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते माझ्या म्हणजे मा मी आईचा विद्यार्थी म्हणून शिकलो आणि तिथे बऱ्याचशा अशा काही गोष्टी होत्या, म्हणजे आई माझी लहानपणापासूनच शिस्त आणि शिक्षणाच्या बाबतीत भयंकर कडक होती आणि भयंकर म्हणजे मी त्यात एक दोन छोटेसे किस्से सांगण्याचा प्रयत्न करेन की मी लहान असताना मला मी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप ॲक्टिव्ह होतो आणि मला भरपूर क्रिकेट खेळायला आवडायचं ॲक्च्युली. तर आईचं कसं होतं की आई आईचा स्ट्रिक्ट रूल होता, साडेसहापर्यंत खेळायचं, अर्धा तासात आंघोळ वगैरे करून अभ्यास वगैरे करायचा. अभ्यासाच्या बाबतीत मी कधी मार आईकडून खाल्लेला नाही, पण असं होतं. तर पण मला कसं होतं, मी लहान होतो त्यावेळी, त्यामुळे मला भान राहायचं नाही. क्रिकेट मी म्हणजे मी खेळा खेळतच राहायचो आणि बऱ्याच वेळा आई भयंकर चिडायची, कारण आई शाळेतून आलेली असायची ऑलरेडी, तिच्या डोक्यावर सगळा व्याप आणि कौटुंबिक सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे आई घरी आलेली असायची. आणि एकदा तर असं झालं की मी खेळत होतो आणि सात साडेसात वाजलेले आणि काळोख पडला होता आणि सगळी मंडळी म्हणजे मंडळी म्हणजे माझे मित्र तिथे सगळे माझ्यासोबत खेळत होते. आई तिथे आली आणि तिने जे काय मला काठीने बडवत मारून जे काय घरी म्हणजे घेऊन गेली, म्हणजे तिथे जे खेळणारे माझे मित्र होते त्यांच्याही मनात अशी धास्ती म्हणजे होती की बाई आता मला पण मारतील की काय, म्हणजे असा म्हणजे आईचा प्रचंड म्हणजे त्या बाबतीत खूप कडक होती आणि शिस्तप्रिय होती. त्यानंतर अजून एक गोष्ट, जशी नरेश बोलला की तिचा नेहमी प्रयत्न हा असायचा की शिक्षण म्हणजे ज्यांचं बॅकग्राऊंड फायनान्शियली चांगलं आहे किंवा जे शिक्षण चांगल्या दर्जाचं घेऊ शकतात ते लोक काय करतीलच, पण जे आपल्या म्हणजे जे गरीब आहेत किंवा त्यांची फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नाही त्यांना सुद्धा आपण पुढे आणायला हवं, त्यांच्यासाठी.
आपण तो जो काही त्यांचा शैक्षणिक काय म्हणतात जो वेळ आहे तो त्यांना पण द्यायला हवा. तर बऱ्याच वेळा असं पण घडायचं की शाळेत सपोज वर्गात असताना, अजून एक छोटासा किस्सा सांगतो की आई म्हणजे मी शाळेत असताना वर्गात सपोज एक ग्रुप असेल ग्रुप असेल आणि ग्रुपमध्ये मी काहीतरी आरडाओरड केली किंवा काहीतरी असं बोललो तर आई कोणाला विचारायची नाही की कोणी काय केलं. संदेशचं नाव असेल ना की संदेश पहिला टार्गेट होईल. म्हणजे मी पहिल्यांदा फर्स्ट, म्हणजे माझी चूक असू दे किंवा नसू दे, ती मला पहिल्यांदा मारायची. त्यामुळे पहिली ते सातवी पर्यंत मला तिची भयंकर धास्ती होती, कधी एकदा मी इथून बाहेर पडतोय आणि एकदा हायस्कूलमध्ये जातो असं माझं त्यावेळी व्हायचं. जोक्स अपार्ट, मला त्यावेळी आईचा राग यायचा. पण नंतर मी हायस्कूलमध्ये गेलो आणि आईने बऱ्याचशा गोष्टी आम्हाला स्वावलंबी बनवलं. जसं की स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, जेवण करायचं. जेवण म्हणजे माझा दादा एक्सपर्ट आहे, मी त्यात एवढा नाही, पण मी वेळ निभावून नेऊ शकतो. तर त्या गोष्टी आहेत. म्हणजे पण आईने आम्हाला पहिल्यापासूनच स्वावलंबी बनवलं. असं नाही की शिक्षकाची मुलं आहात म्हणून तुम्ही तुम्हाला एक सेपरेट काही फॅसिलिटी मिळेल किंवा काय, असं काही नाही. आईने त्या सगळ्या गोष्टी आम्हाला लहानपणापासून शिकवल्या आणि त्याचा फायदा मला असा झाला की मी ज्यावेळी आठवीनंतर आई आणि इकडे आली घरी लहान, मी गावातच होतो, त्यामुळे आठवी ते मी आतापर्यंत पूर्ण मी स्वतः म्हणजे जे काय आहे ते स्वतः स्वतः सगळं माझा, मी आणि माझा दादा हे सगळे गोष्टी कोणावर आम्ही डिपेंड नाही होत. कोणी काही अडलं तरी आम्ही स्वतः त्या गोष्टी मॅनेज करू शकतो. आम्ही असं नाही म्हणत की आम्ही एक्सपर्ट आहोत, पण आम्ही त्या गोष्टी मॅनेज करू शकतो आईबाबांशिवाय. आणि तिची एक गोष्ट वापरण्याजोगी होती म्हणजे आईने आमच्या काय म्हणतात की आईने आमच्या म्हणजे परीक्षांसाठी किंवा शैक्षणिक.